नमस्कार, मी ॲडव्होकेट किरणराज घोडके. सर्व सभासद, शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या पोरावरती विश्वास ठेवून ज्या लोकांनी माझ्या या अडचणीच्या संघर्षाच्या काळामध्ये आजपर्यंत मला साथ दिली, त्या प्रत्येकाच्या मनातील प्रश्नाचं उत्तर देणं ही माझी नैतिक जबाबदारी समजून मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर येतोय. लवकरच 10 जुलै रोजी जे काही प्रकरण घडलं त्या प्रकरणामुळे निश्चित तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित असतील. त्या प्रश्नावरती उत्तर देण्यासाठी मी एक जाहीर पत्रकार परिषद घेतोय. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानलीय नाही बहुमता. आणि शेतकऱ्यांसाठी जो काही संघर्ष माझा सुरू होता तो पुन्हा एकदा अबाधितपणे सुरू करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या पोरांचा दडपलेला आवाज पुन्हा बुलंद करण्यासाठी हा संघर्ष जो आहे, ही पत्रकार परिषद जी आहे ती या तालुक्यातील या सत्ताधाऱ्यांना एक उत्तर देण्यासाठी की शेतकऱ्यांच्या पोरांचा आवाज दडपण्याचे तुम्ही जितके प्रयत्न कराल तितका मोठा संघर्ष, तितकी मोठी ताकद तितक्याच ज्वलंतपणे मांडण्याचं काम आम्ही करू. आणि काही केलं तरी शेतकऱ्यांचा आवाज, सभासदांचा आवाज दडपणं तुम्हाला शक्य होणार नाही.